अक्षरशः क्रशिंग बंद पडण्याची वेळ आली, ऊस कारखान्यात जात नाहीये. नेमकी ही सगळी वस्तुस्थिती काय आहे?
तर हे आंदोलन कोण्या एका कारखान्याविरोधात, हे सगळ्यांविरोधात आंदोलन आहे. दोनशे सत्तर किलोमीटरवर ऊस घेऊन जात आहेत आणि ते वन स्टॉप तीन हजार रुपये पेमेंट देत आहेत. मोनोपोलिस्टिक बिहेवियर आहे. आमच्या हातामध्ये कारखाने आहेत, तुमचा ऊस जातो याच्यामध्येच तुम्ही समाधान माना. हेच आमदार साहेब दोन हजार बावीस तेवीसच्या हंगामामध्ये ऊस अतिरिक्त झाला होता. बाजूला टोपे साहेबांचा कारखाना आहे, त्यांनी इतर कारखान्यांसोबत करार केला. अतिरिक्त ऊसाची भाषा आमदार साहेबांनी करू नये. शिंगाडे नावाचा शेतकरी दोन हजार सातला त्यानं दहा एकर ऊस फुकून दिला आणि स्वतः त्याच्यात आत्महत्या केली. त्याची जबाबदारी आमदार साहेब घेऊन स्वतःवर गुन्हा नोंद करणार का तीनशे दोनचा? शेतकऱ्यांना घाबरवून सोडून हे आंदोलन मोडीत काढण्याचा डाव आमदार साहेबांनी आखू नये.
एरवी ऊस दरासाठी मोठमोठी आंदोलनं आपण पश्चिम महाराष्ट्रात पाहिली असतील, मात्र मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी ऊस दरासाठी आंदोलन सुरू केलं आहे. बीड जिल्ह्यातला माजलगाव तालुका असेल, वडवणी असेल, धारूर असेल, या परिसरातले शेतकरी आक्रमक झालेत आणि अक्षरशः क्रशिंग बंद पडण्याची वेळ आली, किंबहुना बंद पडली असं आपण म्हणू शकतो, कारण कारखान्याला ऊसच जात नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात ऊस अजून शेतात शिल्लक आहे. या सगळ्यांमध्ये शेतकऱ्यांची नेमकी मागणी काय आहे आणि हे आंदोलन एवढं आक्रमक का झालं आहे? ऊसाचे ट्रॅक्टर सध्या सगळे खोळंबलेले आहेत, ऊस कारखान्यात जात नाही आहे, कारखानदार म्हणतायत की आम्ही जे भाव देतो तो योग्य आहे. नेमकी ही सगळी वस्तुस्थिती काय आहे ती मी समजून घेणार आहे या आंदोलनात सक्रिय असलेले शेतकरी नेते जगदीश फरताडे यांच्याकडून. ते या आंदोलनात पुढे आहेत आणि शेतकऱ्यांच्या मागण्या ते पुढे रेटतायत. या सगळ्या आंदोलनामध्ये नेमकी भावातली तफावत जी आहे तुम्ही पुढे आणली आहे की काही कारखाने देत आहेत, मग या कारखान्यांना काय, तुमचा कोणकोणत्या कारखान्यांविरोधात नेमका हा रोष आहे आणि शेतकऱ्यांची मागणी काय आहे?
प्रथमतः तर कारखान्यांच्या विरोधातला हा रोष नाही आहे. हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅन्युप्युलेटिंग आणि कॉन्टिन्युअसली शेतकऱ्यांना ज्या पद्धतीचं कमी दर मिळतो आहे त्याची कारणं आम्हाला माहिती आहेत. मराठवाड्यामध्ये लो रिकव्हरी आम्हाला सांगितली जाते, परंतु मराठवाड्यामध्ये असे काही कारखाने आहेत की जे चांगला दर देत आहेत. आता कोणाच्या विरोधात म्हणायचं तर असं काही नाही आहे. आमच्या भागामध्ये छत्रपती शुगर्स आहे, त्यानंतर लोकनेते सुंदरराव सहकारी साखर कारखाना आहे, त्यानंतर बरेच एक आठ दहा कारखाने जिल्हाभरामध्ये आहेत. तर हे आंदोलन कोण्या एका कारखान्याविरोधात नाही, हे सगळ्यांविरोधात आंदोलन आहे की तुम्ही भाव दिला पाहिजे. आता किती भाव मिळाला पाहिजे आम्हाला?
हम्म.
आमची मागणी आहे की पहिली उचल तीन हजार रुपये आपण दिली पाहिजे आणि अंतिम दर चार हजार दिलं पाहिजे. मागण्या निगोशिएट्स होऊ शकतात, परंतु डिस्कशन्स टेबलवरती आल्यानंतर. आत्तापर्यंत कारखानदार डिस्कशन्स टेबलवरती आले, परंतु ते चोवीसशे त्रेचाळीसच्या पुढे जायला तयार नाही.
हम्म.
आणि आमच्यावरती आरोप होतो की आमच्या अवाजवी मागण्या आहेत.
हम्म.
मुळामध्ये आमच्या शेजारी इथे एक कारखाना आहे, त्याचा एकोणतीसशे पंच्याहत्तर रुपये भाव आहे. रांजणीचा कारखाना आहे, त्याचं पहिलीच उचल तीन हजार रुपये.
खुलताबादचा एक कारखाना आहे मराठवाड्यातला, त्याचं बिल अदा केलं आहे एकतीसशे एकवीस आणि गेटकेनमधून ऊस घेऊन चाललेली आहेत बाहेर बाहेरचे कारखाने. आता आमच्या इथं गेवराईला शेजारी अंबालिका कारखान्याची काही टोळ्या आलेल्या आहेत, काही हार्वेस्टर्स आलेली आहेत. दोनशे सत्तर किलोमीटरवर ऊस घेऊन जात आहेत आणि ते वन स्टॉप तीन हजार रुपये पेमेंट देत आहेत. मग आता हे लो रिकव्हरी झोनमधलं घेऊन जात नाही आहेत का ते ऊस? तर आमचं काय म्हणणं आहे की शासनाने यावर्षी दीडशे रुपयाची एफ आर पी चौतीसशेहून पस्तीसशे पन्नास आणली.
हम्म, हम्म, हम्म.
मुळामध्ये आमचा उत्पादन खर्च किती वाढला त्या तुलनेत एफ आर पी वाढली नाही. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणचे कारखानदार, खास करून जे मालक म्हणून इथं पाहिले जातात की त्यांचा खूप वर्षापासून कारखाना आहे, त्यांनी मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी सत्तावीसशे रुपयाची घोषणा केली होती. त्यातले सव्वीसशे एक्कावन्न रुपये दिले. एफ आर पी दाखवली किती? मी शब्द जाणून बुजून वापरतो हा, दाखवली.
हम्म, हम्म, हम्म.
दाखवली शब्दाचा अर्थ आहे आली आणि दाखवली. दाखवली म्हणजे मॅनिप्युलेटिव्ह असू शकते, ठीक आहे, याच्यावरती शासन करेल, प्रशासन करेल काय करायचं.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तर त्याच्यातले सव्वीसशे एक्कावन्न रुपये आम्हाला मिळाले, एकोणपन्नास रुपये मिळत नव्हते किंवा ते सांगितले जात नव्हते आम्ही देणार आहे का नाही देणार आहे.
हम्म. हम्म.
कालच्या बैठकीमध्ये ते दिले. मग आत्तापर्यंत आंदोलन नव्हतं म्हणून तुम्हाला द्यायचे नव्हते का? तर हे सगळी गोष्ट फक्त भावाची नाही आहे, ही पूर्णपणे जे मॅनिप्युलेशन होते, जी लूट होते, जो भ्रष्टाचार कारखान्यांमध्ये आहे त्याचा सगळा प्रकार आहे. त्यामुळे आम्ही तीन हजाराची मागणी केली, उत्पादन खर्च प्लस दीडपट अशा पद्धतीने. आता महाराष्ट्र शासनानं चार हजार रुपयापर्यंतचं रिकमेंडेशन केंद्र सरकारकडे केलं होतं आणि केंद्र सरकारनं पस्तीसशे पन्नास रुपयाचं आम्हाला एफ आर पी दिले.
हम्म.
साहजिक कारखानदारीमध्ये एच एन टी कॉस्ट त्याच्यातून कट होऊनच पैसे मिळतात, परंतु मग तुम्ही यापूर्वी खूप कमी एफ आर पी दाखवला तरी तुम्ही सत्तावीसशे दिले.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बाहेर घोषणा करता की आम्ही पुढच्या वर्षी एकोणतीसशे देऊ, म्हणजे आज दोन वर्षापूर्वी त्यांनी एकोणतीसशे देऊ असं कबूल केलं होतं, त्यांनी ते दिलेले नाहीत, सत्तावीसशे दिले.
हम्म.
त्यापूर्वी सत्तावीसशे कबूल केलं, त्यांनी सव्वीसशे एक्कावन्न दिले.
हम्म.
म्हणजे हे सगळं जे गोष्ट आहे हे मोनोपोलिस्टिक बिहेवियर आहे. आमच्या हातामध्ये कारखाने आहेत, तुमचा ऊस जातो याच्यामध्येच तुम्ही समाधान माना आणि आम्ही देऊ तो बिल तुम्हाला घ्यायला पाहिजे. एकंदरीत हे तेहतीस वर्षांचा बॅकलॉग आहे, तो शेतकऱ्यांच्या आत्ताच्या भावनेचा उद्रेक होतोय.
हम्म. पण प्रकाशदादा सोळंके जे माजलगावचे आमदार आहेत, मी त्यांची मुलाखत केली याच विषयावरती, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आवाजवी तर आहेतच, पण आता या आंदोलनामुळे जो ऊसतोड खोळंबलेली आहे आणि जो शेतकऱ्यांचा ऊस पडून राहणार आहे त्याला हे सगळे शेतकरी नेते जबाबदार राहणार आहेत.
हम्म. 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 विथ ड्यू रिस्पेक्ट, आमदार साहेबांसोबत माझं काही पर्सनल भांडण नाही. हेच आमदार साहेब दोन हजार बावीस तेवीसच्या हंगामामध्ये ऊस अतिरिक्त झाला होता, आंदोलन करणारे ऊस जाण्याबाबतीत आम्हीच आहेत, तुम्ही आंदोलन नव्हतं केलं.
हम्म. हम्म.
बाजूला टोपे साहेबांचा कारखाना आहे, त्यांनी इतर कारखान्यांसोबत करार केला आणि करार करून बाहेर ऊस घातले.
हम्म.
तुम्ही कोणता करार केला? अतिरिक्त ऊसाची भाषा आमदार साहेबांनी करू नये. ह्या लवळा आमच्या कार्यक्षेत्रामध्ये सभासद होता एक, त्याचा ऊस बांधावर पडला, शिंगाडे नावाचा शेतकरी, दोन हजार सातला त्यानं दहा एकर ऊस फुकून दिला आणि स्वतः त्याच्यात आत्महत्या केली.
हम्म.
त्याची जबाबदारी आमदार साहेब घेऊन स्वतःवर गुन्हा नोंद करणार का तीनशे दोनचा?
म्हणजे ठीक आहे, त्याच्यात चर्चा होऊ शकते, सभासद होता नाही होता, मग ती जबाबदारी कोणाची? त्यामुळं असं आंदोलनाला आंदोलकांना शेतकऱ्यांना घाबरवून सोडून हे आंदोलन मोडीत काढण्याचा डाव आमदार साहेबांनी आखू नये. शेतकऱ्यांची पोरं हुशार झालेली आहेत आणि कोणीतरी पाच टर्म आमदार आहे म्हणून त्याचं खरं आणि शेतकऱ्यांची प पोरं जी आज उत्स्फूर्तपणे पुढे आलेली आहेत त्यांचं खोटं असं होत नाही. फॅक्ट्सवरती बोललं पाहिजे. फॅक्ट्स तुमच्या बाजूने आहेत, कारण ते तुम्ही मॅनिप्युलेट केलेले आहेत. बाहेर काही येतच नाही म्हणून आमची मागणी अवाजवी वाटते.
हम्म.
तुमच्या वेबसाईट्स बघितल्या का? तुम्ही काही अपलोड केलं आहे का? काहीही नाही. हे सगळा अनागोंदी कारभार आहे. एवढंच नाही तर सहकार मंत्र्यांचा कारखाना पंचवीसशे रुपये भाव देतोय, टोळी मुकदम तर ते.
हम्म.
हे आंदोलन हळूहळू मराठवाड्याकडे पण जाणार आहे.
याच्यामध्ये त्यांचं दुसरं सुद्धा असं म्हणणं होतं, मी ज्यांना त्यांना जेव्हा एक उदाहरण दिलं होतं मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यातल्याच कारखान्याचं, की तो कारखाना तीन हजार भाव देत असेल तर बाजूला तुमचा आहे, तुम्हाला द्यायला काय हरकत, तर त्यांचं याच्यावर सरळ म्हणणं आहे की आम्हाला जे परवडतो तोच भाव आम्ही देऊ, हा साखर स सहकारी साखर कारखाना आहे. मग याच्यावर शेतकऱ्यांनी कसं रिॲक्ट झालं पाहिजे?
मुळामध्ये काय विषय आहे माहिती आहे का? मॅन्युप्युलेशन शब्द मी अनेक वेळेस वापरतोय. काल जिल्हाधिकाऱ्यांसोबत आमची बैठक झाली. आम्ही म्हटलं की कॅलिब्रेशन्स नाही आहे काट्यांचं, रिकव्हरीच्या बाबतीमध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना आम्हाला कमी रिकव्हरी होती, त्याच्यावर चर्चा होऊ शकते. काय ट्रान्सपरन्सी आहे? काल कलेक्टर साहेब म्हणतायत की एस ओ पी आम्ही मांडू. मग आत्तापर्यंत कोणती एस ओ पी होती? काय होतं? मग ज्यांच्याकडे ट्रान्सपरन्सी नाही आहे त्यांच्या मतावरती किती विश्वास ठेवायचा?
हम्म. हम्म.
हां, आणि मग निवडणुकांमधून एवढे पैसे कुठे येतात? कोणाकडे कसे येतात निवडणुकांमध्ये? आणि जर हे भाव देऊ शकत नाहीत मग आतापर्यंत कसा दिला? कारखाने तोट्यात आहेत त्याची जबाबदारी कोण घेणार?
हम्म.
समजा ऊसाची जबाबदारी आम्ही घ्यायची तर कारखान्याचे संचालक चेअरमन आपण होतात आतापर्यंत, मग त्याची का नाही घेतली आपण जबाबदारी?
हम्म.
द्यायचं ना सोडून, दुसऱ्यांनी लढल्या असत्या निवडणुका, चालवलं असता कसं चालवायचं आहे. मुळामध्ये त्यांनी हे आमचं आंदोलन कारखान्याच्या किंवा तुमच्या विरोधात आहे असं बिलकुल समजू नये. हे आंदोलन आमच्या रास्त भावासाठी आहे. शेतकऱ्यांच्या पोरांना जी युवा शेतकरी संघर्ष समिती आंदोलन करते ह्या आंदोलकांना तुम्ही ड्यू रिस्पेक्टसुद्धा दिला नाही, तुम त्यांच्या निवेदनाला तुम्ही उत्तरही दिलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही भावाची मागणी केली नव्हती, आम्ही ऊस दर जाहीर करा ही मागणी केली होती. आणि ऊस दर जाहीर करा ही मागणी केल्यानंतर त्यांनी आम्हाला ऊस दर जाहीर करून द्यायला पाहिजे होता.
हम्म.
ऊस दर जाहीर नाही केला, तीन वेगवेगळ्या टप्प्यातल्या बैठका झाल्या, आंदोलनं झाली, त्यानंतर ही मागणी शेतकऱ्यांकडून पुढे आलेली आहे. याच्यामध्ये निगोशिएशन्स होऊ शकतं का? तर होऊ शकतं, परंतु तुम्ही डिस्कशन्स टेबलवरती आल्यानंतर चोवीसशे त्रेचाळीसच्या पुढं बेस रिकव्हरीच्या पुढे जायचंच नाही म्हणल्यानंतर कसं होईल?
हम्म.
आणि महाराष्ट्रामध्ये रिक हे होत नाही आहेत का?
हम्म.
निगोशिएशन्स होत नाहीत का? डिस्कशन्स होत नाही आहेत का? होत आहेत ना, पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत आहेत. मोठं आंदोलन राजू शेट्टी साहेबांच्या संघटनेनं उभारलं छत्तीसशे पा सदोतीसशे पन्नाससाठी, त्यांना पस्तीसशे मिळालं.
हम्म.
त्यातही दोन तीन कारखान्यांनी एकत्रित होऊन चौतीसशे द्यायचं ठरवलं, पुन्हा त्याच्यावरती ठिय्या झाला, परत त्यांनी पस्तीसशे वाढवून दिलं. मग काय आहे, महाराष्ट्रामध्ये नियम एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला निगोशिएशन्स आहेत. आणि तिसरी एक बाब आहे की ज्यावेळेस दोन हजार बावीस तेवीसला कारखाना एक्सेस चालत होता, या कार्यक्षेत्रात ऊस होता, त्यावेळेस आपणच तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये मोठे मेळावे घेऊन सांगितले ना, यावर्षी सत्तावीसशे देऊ आणि पुढच्या वर्षी एकोणतीसशे देऊ.
हम्म, हम्म.
त्यावेळेस रिकव्हरी वाढली होती का? रिकव्हरीच्या चोरीविषयी आमदार साहेब म्हणतायत की हे खोटं आहे. ठीक आहे, थोड्या वेळेसाठी धरू खोटं आहे. आणि रिकव्हरीसाठी तज्ज्ञ लोक म्हणतात की ऊस मॅच्युअर्ड झाला पाहिजे, ऊस उशिरा गेला तर थोडी जास्त रिकव्हरी होते. आपल्याकडं मराठवाड्यातील सहकार मंत्रीसुद्धा म्हणतात की आडसाली ऊस गेला तर जास्त रिकव्हरी होते.
हम्म.
आमचा ऊस दोन हजार बावीस तेवीसला ज्यावेळेस एक्सेस झाला तर आडसाली गेल्यासारखाच गेला ना, सोळा महिन्यांचा गेला, अठरा महिन्यांचा गेला, चौदा महिन्यांचा गेला, मग त्यावेळेसही तुमची रिकव्हरी दहाच कशी?
हम्म.
कोणत्याही फॅक्टर जर असेल, जिओग्राफिकल, क्लायमॅटिक, कोणताही फॅक्टर असेल, यांची रिकव्हरी दहा, सव्वा दहा, साडेनऊ ह्याच्या आसपासच कशी राहते हे संशयास्पद आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग तुम्ही आता ज्या मागण्या करता तुमची दरासाठी मागणी आहे, पण तुम्ही ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, तफावतीचा, पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय आहे, इथे एक न्याय आहे, रिकव्हरी ग्राउंड्स दाखवले जातात रिकव्हरीचे, मग या टेक्निकल मागण्यांवर सुद्धा क्लॅरिटी असावी, याच्यावर सुद्धा तुम्ही मागण्या मांडल्या?
हम्म. हम्म. मुळामध्ये आंदोलनामध्ये कोणती तरी एक प्रमुख मागणी जनतेपर्यंत गेली पाहिजे. सगळ्याच तांत्रिक बाबी सगळ्यांना समजतील असं नाही.
हम्म.
ठीक आहे, आम आम्ही पण पहिल्यांदाच या कारखानदारीच्या याच्यात अभ्यास करतोय. आम्ही आमच्याकडं पण काही लॅक ऑफ नॉलेज असू शकतं, तुम्ही आमची समजूत काढा ना.
हम्म.
परंतु आम्ही प्र प्रकर्षानं भावाची मागणी पुढे केलेली आहे. बाकीच्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये आम्ही मांडतोच. आता काल रिकव्हरीच्या याच्यावर एस ओ पी तयार करू, काट्यांचं कॅलिब्रेशन नाही आहे का आहे ते तुम्ही पब्लिश करा, त्याच्यावरती एस ओ पी तयार करू.
हम्म.
दोनशे पासष्ट, दहा हजार एक अशा जातींचा आम्ही लेटर देऊ, त्या नोंदी घेऊ. चौ फक्त कारखान्यांचं म्हणणं आहे तो ऊस आम्ही मॅच्युअर झाल्यावर घेऊ, आमचं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही ना.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे विन विन सिच्युएशनमध्ये आम्हाला पुढं जायला आवडेल. आम्ही कारखान्यांच्या विरोधात नाही, आमदारांच्या विरोधात नाही, कोणी आमदारकी लढवली त्याचे उमेदवार होते त्यांच्याही विरोधात नाही, किंवा गुळ उद्योगाच्या विरोधात नाही. इथे कधी काळी एक कारखाना होता, हाल झालेत ना आमचे, सहा कारखाने झाले, आनंद आहे. परंतु तुम्ही आमचे गळे चिरून कारखाने चालवणार आहे का? तर आमचं म्हणणं काय, विन विन सिच्युएशनमधून आपण फॉरेस्टमध्ये जसं सहजीवन बघतो तसं सी सहजीवन करा ना.
हम्म.
तुम्हीच मोठे होणार आणि शेतकऱ्यांना तुम्ही मारणार, हे हे चालणार नाही.
अ, शेवटचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम तयार केला जातो हे आंदोलन मोडण्यासाठी की तुमचा ऊस जाणार नाही, तुमच्या नुकसानाला तुम्ही जबाबदार राहाल.
शंभर टक्के प्रत्येक पाच ते सात वर्षाला इथं कारखान्यांच्या मिसमॅनेजमेंटमुळं ऊस जास्त झाला आणि ऊस जास्त झाल्यानंतर तो बांधावर पडला. मी मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, काही लोक भूमिहीन झाले, हे सगळं खरं आहे. याच कारखान्यांचं आकलन आहे की यावर्षी एप्रिलपर्यंत ऊस राहत नाही.
हम्म.
ज्या कारखान्यांचं हे बोलताय ना, मला कोणाचे नावं डिक्लेअर करायचे नाही, आमच्याही कारखानदारीतल्या लोकांशी चर्चा होत असते.
उद्योग वाढले, जमीन नाही वाढली ना. उद्योग उद्योग वाढले, जमीन नाही वाढली.
हम्म, बरोबर.
जे एक्झिस्टिंग उद्योग होते त्याची क्रशिंग कॅपॅसिटी पण वाढली ना. अंबालिका कारखाना इथे येतोय म्हणजे ऊस क्र जास्त आहे म्हणूनच येतोय ना इथे, हे म्हणजे त्यांना ऊस कमी पडतोय म्हणूनच येतोय.
हम्म. बरोबर.
बाहेरची कारखाने येत आहेत, ऊस शिल्लक राहणार नाही. आणि ऊस शिल्लक राहिला तर हीच तरुण पोरं आहे ज्यांनी दोन हजार बावीसला आंदोलनं केली, हार्वेस्टर मागवली, बाहेरसोबत करार केले आणि ऊस घातला. तुम्ही त्याची जबाबदारी नाही घेतलेली. तुम्ही पंधराशेनं आम्हाला ऊस घालायला लावला तेव्हा आम्हाला मस्त मरू दिलं, तुम्ही आरामात मजा केली.
हम्म.
त्यामुळे ती जबाबदारी युवा शेतकरी संघर्ष समिती घ्यायला तयार आहे. आम्ही आणू बाहेरचे हार्वेस्टर.
कोणते मोजके कारखाने आहेत ज्यांच्यामुळे शेतकऱ्यांना आज खूप फटका बसतोय, कमी भावात ऊस घालावा लागतोय? म्हणजे माहितीसाठी विचारतो या परिसरातले सगळे.
लोकनेते सुंदरराव सहकारी साखर कारखाना आहे माजलगावचा, त्यानंतर तेलगावचा आहे तो, माजलगावचा छत्रपती शुगर्स आहे.
माजलगावचा. हां.
एक आमच्याकडे प्रायव्हेट कारखाना आहे एन एस एल शुगर्स.
हम्म, हम्म, हम्म.
आता एक नवीन कारखाना वैद्यनाथ कारखाना होता, तो ओम ओमकार ह्यानं टेक ओव्हर केला आहे.
बोत्रे पाटलांचा.
त्याच्या बाबतीत पण अजून भावाची निश्चिती नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फटका बसतोय हे कसं डिफाईन करायचं?
हम्म.
तुम्ही भावच प्रसिद्ध नाही केले, मग बार्टर सिस्टम चालू आहे का?
हम्म.
चलन चलन चलनात व्यवहार चालतो, देवाणघेवाण चलनात होते. तुम्ही कधी देणार? तुमचा हिशोब झाल्यावर देणार. आधी काही तर डिक्लेरेशन तुम्ही करायला पाहिजे ना.
बरोबर. हम्म.
चोवीसशे, पंचवीसशे, अठ्ठावीसशे, कधी चोवीसशे त्रेचाळीस म्हणतात, चोवीसशे पंचवीसशे ब्याऐंशी म्हणतात. काल तर चोवीसशेच म्हणले फक्त.
म्हणजे ऊसाला दर किती मिळणार आहे तिथे जाईपर्यंत माहीत नाही शेतकऱ्यांना, खात्यात येईपर्यंत.
खात्यात येईपर्यंत माहीत नाही, खात्यात येईपर्यंत माहीत नाही. फक्त एक कारखाना आहे, स्वतः आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी दोन वर्षापूर्वी दर जाहीर केला होता स्वतः तोंडी, लेखी नव्हे.
हम्म, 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 हम्म.
आणि त्याच्यातलेही एकदा एकोणपन्नास दिले नाही, दोनशे दिले नाही. ह्याला कसं बाइंडिंग राहायचं आपण?
हम्म.
आता खासदार साहेबांनी काल दर जाहीर केला तीन हजार, त्याच्या बेसिस घेऊनच आपण प्रश्न विचारले.
बरोबर.
त्याला काय लिगल बाइंडिंग आहे? तुम्ही सहा तीन हजार रुपये देणार याला, तुम्ही तुमच्या कारखान्याच्या लेटर पॅडवरती छापा की आम्ही तीन हजार रुपये देणार आहे, त्यातलं पहिलं इन्स्टॉलमेंट कितीचं देणार आहे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, आणि राहिलेले पैसे कसे कसे देणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर राहिलेले पैसे ठीक आहे, तुम्ही एक वेळेस नाही दिले, फर्स्ट इन्स्टॉलमेंट तीन देणार आहे का अठ्ठावीसशे देणार आहे, तीनपर्यंत घेऊन जाऊ.
हम्म, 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 हम्म.
एका बाजूला हेच कारखानदार म्हणायचं की नाही आम्ही नाही ठरू शकत, दुसऱ्या बाजूला जिल्ह्यातले काही कारखानदार सांगतायत. आता बोत्रे पाटील कारखाना घेतला एक, अनेक ठिकाणी ते दर जाहीर करतायत. विस्माचे प्रेसिडेंट आहेत बी बी ठोंबरे साहेब, ते दर जाहीर करतायत. अनेक कारखाने आहेत ना, सहकारी सुद्धा जाहीर करतायत.
मराठवाड्यात हे आंदोलन सुरू झालं, बीड जिल्ह्यात विशेषतः. पश्चिम महाराष्ट्रातले आंदोलन तुम्ही जवळून पाहिली असतील. राजू शेट्टींनी किंवा तिथल्या शेतकऱ्यांनी जेव्हा एक कारखानदारांना घाम फोडला तेव्हा त्यांच्या मागण्यांची दखल घेतली गेली, मग ते मागतील तोच दर दिला. आणि आज तुम्ही बघाल की राज्यात सगळ्यात जास्त दर तिकडे आहे पश्चिम महाराष्ट्रात, आणि त्यांच्या आंदोलनाची दखलही घेतली जाते. तशी दखल घेण्यासाठी इथले शेतकरी खरंच एकत्र होत आहेत का? तुमच्यासोबत आता शेतकऱ्यां जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं राहील इकडे?
आंदोलन उभा राहिलेलं आहे.
आता विषय आहे आंदोलन किती पुढे जाणार, तोडगा किती निघणार. आंदोलन उभा राहिलेले. युवा शेतकरी संघर्ष समिती जालन्यानं सुद्धा आम्हाला कॉल करून विचारले की मार्गदर्शन पाहिजे आणि आमच्याकडं क्रशिंग बंद करायचं आहे, आम्हाला शंभर रुपये भावाची अजून अपेक्षा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प परभणी ता जिल्ह्यामध्ये पाथरीचे काही कारखाने आहेत, तिकडले काही शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं आहे आम्हाला क्रशिंग बंद करायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
युवा शेतकरी संघर्ष म्हणजे काय शंभर वर्ष सम समिती म्हणजे काय शंभर दीडशे वर्षापूर्वीची संघटना नाही आहे.
हम्म.
आम्ही महिनाभर झालं लाईक माइंडेड तरुण एकत्रित आलो आणि आम्ही ते सगळं केलेलं आहे. त्यामुळे हे आंदोलन उभं राहिलेले आणि हे आंदोलन शेतकरी स्वतः उत्स्फूर्तपणे पुढे नेत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आमचं काही कॅडर नाही आहे स्वतःचं की पाच हजार तरुण, सात हजार तरुण, आणि कुठून सांभाळायचे तरुण? आमच्याकडे कारखाना नाही आहे लोकच पोसायला.
तर मराठवाड्यातला आणि विशेषतः बीड जिल्ह्यातला शेतकरी या सगळ्या गोष्टींवरती पहिल्यांदा बोलता झाला आहे. कारण ही तफावत जर आपण पाहिली, एकीकडे सांगली सातारा जिल्ह्यात कोल्हापूरकडच्या कारखाने जवळपास पस्तीसशेचा दर देत आहेत आणि आपल्याकडे बीड जिल्ह्यामध्ये चोवीसशेपर्यंतचा दर आहे, म्हणजे अकराशे रुपये प्रति टनामागे इथली तफ तफावत आहे. तर ही तफावत भरून काढण्यासाठी हे शेतकरी मैदानात उतरलेत. ॲटलिस्ट आम्हाला हक्काचा भाव द्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी आंदोलनाचा मार्ग पुकारला आहे. येत्या काळात घडामोडी कळतीलच, त्या तुमच्यापर्यंत आम्ही पोचवतच राहू. तूर्तास इथेच थांबतो.